सकाळचे 6:45 झालेले आहेत. सूर्यनारायण दिसायला लागलेत आणि त्याआधी आपलं सगळं आवरलंय. देवाची पूजा, तुळशीची पूजा, नैवेद्याचे ताट वाढून तयार आहेत. आता नैवेद्य दाखवून आरती करून घ्यायची आहे. आज आपण धनुर्मास निमित्त नैवेद्याची संपूर्ण थाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. धनुर्मास म्हणजे काय, तर मार्गशीर्ष महिना ते पौष महिना याच्यामध्ये जे रविवार येतात, मग कधी 4 येतात कधी 5 येतात. जितके रविवार येतील तितक्या रविवारी सूर्यनारायणाची पूजा करावी, चांगलीच असते. पण त्यातल्या एका रविवारी एखादं मेहमान जीव घालावं. आपल्या यथाशक्तीनुसार दक्षिणा आणि ओटी भरावी. कोणत्याही एका रविवारी सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वी सगळा स्वयंपाक तयार करून घ्यायचा आहे. देवाची पूजा, तुळशीची पूजा, सूर्यनारायणाची पूजा करून नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. 7च्या आत सगळं व्हायला हवं. आणि नंतर जेव्हा तुम्ही एखादं मेहमान किंवा सवाष्ण ब्राह्मण जेवायला सांगता तेव्हा 7, 7:30, 8च्या दरम्यान जेवले तरी चालतात, पण सूर्यनारायणाला नैवेद्य 7च्या आतच दाखवावा लागतो. या नैवेद्यासाठी विशेष करून काही ठराविकच पदार्थ केले जातात, जसं तीळ लावलेली भाकरी, पापड, एखादा गोड पदार्थ, लोणी, वांग्याची भाजी आणि कढी खिचडी हे पदार्थ मुख्य आहेत. मग बाकी तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही करू शकता. जे बाकीचे पदार्थ मी येथे बनवलेले आहेत, जेव्हा आपण 4 माणसं घरामध्ये जेवायला बोलवतो तेव्हा ताटभर असे पदार्थ बनवतो, त्या हिशोबाने मी येथे इतर पदार्थ घेतले. इतके सारे पदार्थ करणं जमलं नाही किंवा मेहमान जीव घालणं जमलं नाही तर तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि लोणी याचा नैवेद्य सूर्यनारायणाला दाखवला तरीही चालतो. आणि विशेष म्हणजे शेवटचा धनुर्मासाचा जो रविवार असतो तो शक्यतो भोगीच्याच दिवशी येतो, त्यामुळे एरवी जर तुम्हाला काही कारणानिमित्त हे करणं जमलं नाही तर तुम्ही भोगीच्या दिवशीसुद्धा करू शकता. येथे मी जे पदार्थ बनवले त्यामध्ये आहे मुळ्याच्या पानाची पचडी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, हिरव्या वाटाण्याची भजी, पापड, लोणी, शिरा, वांग्याची भाजी, कढी खिचडी, वरतून साजूक तूप आणि लिंबू. चला तर मग हे पूर्ण ताट कसं बनवायचं ते बघूया. त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघा. सुरुवातीला मी येथे खिचडी बनवणार आहे. त्यासाठी किती खिचडी बनवायची त्या हिशोबाने तांदूळ आणि मुगाची डाळ घ्यायची आहे. नैवेद्याचं ताट म्हणलं की साधं आणि सात्विक जेवण, कांदा लसूण विरहित असतं. डाळ आणि तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पातेलं गरम करायला ठेवा, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाका. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे, कढीपत्ता, एक छोटा चमचा हळद, गोडा मसाला टाकायचा आहे. रेसिपीचं सविस्तर साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तिखट, चवीनुसार मीठ टाकायचं आहे व परत थोडंसं पाणी टाकून एक उकळी आणून घ्यायची आहे. तांदळाच्या हिशोबाने पाणी टाका. उकळी आल्यानंतर त्यामध्ये धुवून ठेवलेला तांदूळ टाकूयात. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती खिचडी करून घ्यायची आहे. खिचडी शिजेपर्यंत इकडे आपण भाजी बनवून घेऊयात. भाजीसाठी एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल, मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग टाकून चांगली फोडणी तयार करून घ्यायची. त्यामध्ये वांग्याचे उभे कट केलेले काप, वांग्याची भाजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी येथे उभे काप करून घेतलेत. हे जे वांग्याचे काप आहेत ते तेलावरती व्यवस्थित परतून घ्यायचेत. तेलावरतीच वांगी थोडीशी मऊ करून घेऊयात. यामध्ये एक छोटा चमचा गोडा मसाला, एक छोटा चमचा गरम मसाला, हळद हे सगळं टाकून परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आवडीनुसार तिखट, चवीनुसार मीठ व पाणी टाकून व्यवस्थित एकत्र करून मंद आचेवरती ही भाजी फार पातळ किंवा फार दाट नसते, ताटलीमध्ये वाढता यावी इतपत पातळ करून घ्यायची आहे. ही भाजी मंद आचेवरती चांगली शिजवून घेऊयात. तोपर्यंत खिचडी किती शिजली ते बघूयात. खिचडी शिजत आली आहे, रंगही सुरेख आलेला आहे. परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घेऊयात आणि मंद आचेवरती चांगली पूर्ण खिचडी शिजवून घेऊयात. भाजीसुद्धा अगदी मऊ अशी शिजली. याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचे. त्यानंतर परत 2-3 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचे आणि गॅस बंद करून टाकायचं आहे. या सगळ्या पदार्थामध्ये कोथिंबीर टाकायची आहे, पण मी येथे अचानक धनुर्मासाचा कार्यक्रम ठरवल्यामुळे सकाळच्या वेळेला कोथिंबीर मिळणं शक्य नव्हतं, त्यामुळे मी कोथिंबीर वापरलेली नाही. पण तुम्ही सगळ्या पदार्थामध्ये कोथिंबीर नक्कीच टाका. भाजी शिजेपर्यंत इकडे आपण कढीची तयारी करून घेऊयात. कढीसाठी मी येथे एक छोटी वाटी भरून बेसन पीठ घेतले, चवीनुसार साखर, म्हणजे दही किती आंबट आहे त्या हिशोबाने साखर घ्यायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचे, आल्याचा कीस टाकायचा आहे, थोडीशी हळद टाकूयात. यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्या, म्हणजे याच्यामध्ये गाठी होणार नाहीत. येथे मी दह्याच्या ऐवजी ताक वापरले, कारण सकाळीच ताजं लोणी तयार केल्यामुळे त्याचं ताक शिल्लक होतोच. हेच ताक मी येथे कढीसाठी वापरणार आहे. याआधी मी दह्याची कढी कशी बनवायची, कढीचे अनेक प्रकार कसे बनवायचे ते मी दाखवलेलंच आहे. किती कढी बनवायची त्या हिशोबाने ताक घ्या. माझ्याकडलं ताक अजिबात आंबट नसतं, त्यामुळे मी जास्त प्रमाणामध्ये ताक वापरलंय.
ताक टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्या. आता आपण या कढीला फोडणी देणार आहोत. एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घ्यायचंय. या तुपामध्ये जिरे टाकायचे आहेत, कढीपत्ता, हिंग आणि थोडीशी हळद टाकून घ्यायचे. त्यानंतर आपण जे एकत्र केलेलं ताक आहे ते या फोडणीमध्ये टाकूयात. कढी व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. मंद आचेवरती याला एक उकळी आणून घ्यायची आहे. बऱ्याच जणांची तक्रार असते की कढी फुटते, तर फुटणार नाही याची काळजी घ्या, नाही तर मग चोथा पाणी होतं. कढीला उकळी आली आहे, गॅस बंद करायचा आहे. कढी तयार आहे. इकडे आपली खिचडी आणि भाजी तयार आहे. आपण आता येथे बनवणार आहोत मुळ्याच्या पानाची पचडी. यासाठी येथे मी मुळ्याचे पानं स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेत आणि एक छोटी वाटी भरून ओल्या नारळाचा चव घेतलाय. हे दोन्ही एकत्र करायचे. यामध्ये हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे टाकूयात, चवीनुसार मीठ, अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. आवडत असेल तर चिमूटभर साखर टाका आणि व्यवस्थित सगळं एकत्र करून घ्या. या पद्धतीने आपली मुळ्याच्या पानाची पचडी तयार आहे. येथे मी जे भजी बनवणार आहे त्यासाठी मी येथे ओले मटार दाणे वापरलेत. तसं पाहिलं तर भजी तुम्ही कांदा सोडून कशाचीही करू शकता, पण माझ्याकडे मटार दाणे होते तर मी येथे एक वाटी मटार दाणे, थोडासा आल्याचा तुकडा आणि एक हिरवी मिरची घेतली. यामध्ये अर्धा छोटा चमचा हिंग, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ टाका. कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा टाकायची आणि बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीक नको किंवा जास्त ओबडधोबडही नको, या पद्धतीनं व्हायला हवं. काढून घेऊयात. दुसऱ्या भांड्यात काढल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचे, 2 चमचे बेसन पीठ टाकायचे. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. यामध्ये थोडेसे अख्खे जिरे आणि एक मोठा चमचा भरून तीळ टाकायचे. परत एकदा हे पीठ सगळं व्यवस्थित एकत्र करून 20 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून देऊयात. शिरा बनवण्यासाठी जाड बुडाची कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये एक वाटी रवा टाकून भरपूर असं साजूक तूप टाकायचे आणि हा रवा मंद आचेवरती हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कितीही घाईची वेळ असो किंवा अचानक कुणी पाहुणे आले तर आपल्या मदतीला धावून येणारा हा गोड पदार्थ म्हणजे शिरा. चवीला छान आणि करायलाही सोपा. रवा अगदी मस्त भाजल्या गेलाय. जितका रवा भाजलेला असेल तितका शिरा छान होतो. येथे मी शिऱ्यामध्ये जवळजवळ अर्धा लिटर दूध टाकले आणि लागलं तर वरतून पाणी टाकू शकता, पण सुरुवातीला मी येथे दूधच टाकले. अगदी मऊ असा हा रवा शिजल्यानंतर चांगलाच घट्ट व्हायला सुरुवात होते आणि घट्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये आवडीनुसार साखर टाकायची. येथे मी एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर घेतली. साखर टाकल्यानंतर परत व्यवस्थित एकत्र करून घ्या.
यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे आणि जायफळ वेलची पावडर टाकायची. याआधी मी शिऱ्याचे अनेक वेगवेगळे प्रकार दाखवलेत, एकदा माझ्या चॅनलला नक्कीच भेट द्या, तुम्हाला भरपूर साऱ्या रेसिपी बघायला भेटतील. परत एकदा हे सगळं एकत्र करून घ्या आणि गॅस बंद करून टाका. शिरा तयार आहे. यानंतर आपण येथे बनवणार आहोत तीळ लावलेली बाजरीच्या पिठाची भाकरी. किती भाकरी बनवायच्या त्या हिशोबाने पीठ घ्या. पिठामध्ये चवीनुसार मीठ टाका. बरेच जण बाजरीचं पीठ दळून आणताना त्यामध्ये खडे मीठ वापरतात, पण मी येथे आयत्या वेळेलाच मीठ टाकून भाकरी बनवते. मीठ टाकल्यानंतर सगळं पीठ व्यवस्थित एकत्र करून घ्या व लागेल तसं थोडंसं पाणी टाकून याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकून पीठ अगदी एकजीव आणि व्यवस्थित मळून घ्या. जितकं जास्त मळलेलं पीठ असेल तितकी भाकरी छान होते. पिठाचा गोळा हातावरती ठेवून एक्स्ट्राचं पीठ बाजूला काढून ठेवा व त्याला व्यवस्थित आकार देऊन सुक्या पिठावरती ही भाकरी व्यवस्थित थापून घ्यायची आहे. भाकरी सगळ्यांनाच बनवता येते व मोठमोठ्या भाकऱ्या बनवतात. मी फार मोठी किंवा फार बारीक नाही, मध्यम आकाराची मध्यम जाडीची भाकरी व्यवस्थित करून घ्या. सगळी पूर्ण भाकरी तयार झाल्यानंतर त्याच्यावरती तीळ टाकायचेत आणि तीळ टाकून सावकाश हलक्या हाताने दाब देऊन सगळे तीळ भाकरीला लावून घ्यायचेत. या पद्धतीने भाकरी तयार आहे. तवा गरम करायला ठेवायचा आहे. तव्यावरती ही भाकरी तीळ लावलेली साईड खालच्या बाजूने करा, वरतून पाणी लावून घ्या. खालच्या बाजूने अगदी कडक होईपर्यंत व्यवस्थित भाकरी भाजून घ्यायची आहे. उलथण्याच्या साहाय्याने ही भाकरी पलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी खरपूस अशी भाजून घेऊयात. दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित अशी भाजल्या गेली आहे. तवा बाजूला करूयात आणि गॅसवरती भाकरी टम्म फुगेपर्यंत व्यवस्थित भाजून घेऊयात. बघू शकता अगदी मस्तच अशी ही भाकरी फुलली आहे. व्यवस्थित दिसत नाहीये पण अगदी टम्म अशी फुगलेली आहे. सगळ्या भाकरी याच पद्धतीनं करून घेऊयात. सगळा स्वयंपाक जवळजवळ तयारच आहे. सगळ्यात शेवटी आपण गरम भजी करणार आहोत. तेल गरम करायला ठेवलंय आणि जे आपले भज्याचं पीठ 20 मिनिटांसाठी मुरायला ठेवलं होतं ते चांगलंच हलकं झालंय. छोटे छोटे आवडीनुसार तुम्ही भजे तेलामध्ये पाडून मंद आचेवरती हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घेऊ शकता. भजी तयार आहेत, काढून घेऊयात आणि सगळे भजी याच पद्धतीने तळून घेऊयात. या पद्धतीनं धनुर्मास स्पेशल नैवेद्याची थाळी तयार आहे. साध्या सोप्या पद्धतीनं अगदी सात्विक जेवण, कांदा लसूण विरहित असून सुद्धा चवदार लागतं. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा भेट द्या. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.